मित्रांनो, आलो तेव्हा डायरेक्ट आतमध्ये गेलो म्हणून आपल्याला काय एक्सप्लोर करायला भेटला नाही. तर बघा, एकदम आपल्या आगरी कोळी संस्कृती एकदम प्रॉपर त्यांनी दाखवलेली आहे. आणि मित्रांनो, बघू शकता इथं बैलगाडी पण आहे आणि पाठीमागं आई माऊलीचं मंदिर आहे. एकदम प्रॉपर जसा कार्यालय आहे तसं एकदम प्रॉपर केलेलं आहे.
मी बुवाच आहे हो.
हे हो का?
तुम्ही खाता मटणा मच्छ्या.
ए तो बुवा आहे हो. बर. ए, मिरच्या लावून ठेवल्या. हे काय या आवाज समीर फॉर्मला आहे.
संगतीला आणलाय चना वाटाणा, संगतीला आणलाय चना वाटाणा. बेस्ट फ्रेंड भाई,
जाम गेलता. हा, बेस्ट फ्रेंड. एक बेंच बसलतो आम्ही.
बॅच पार्टनर.
शाळेतला मित्र भेटला, एकदम भावूक झालो आम्ही. तो बघा, डोळ्यांचे पाणी आलं बघा त्याच्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आता आम्ही आलो भिवंडी आगरी महोत्सवला. तर चला, जास्त टाइमपास करत नाही, जाम टाइम झाले यावाला आम्हाला. एंट्री करतो आतमध्ये. ही आमची टीम ए. हा, तर चला भेटू आतमध्ये आपण. प्रवेशद्वार. हा, तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आगरी कोल्यांची कुलस्वामिनी आई एकविरेचा मंदिर केलं इथं. दरवर्षी आगरी महोत्सवाला युनिक युनिक गोष्टी असतात. आपल्या आगरी संस्कृती कशी जपता येईल याचा विचार करून भिवंडी आगरी महोत्सवाला प्रत्येक गोष्ट एकदम निरखून केली जाते. तर गाईज, मोठा रील स्टार सॅम भाई आपला आले. ब बरी आहे ना?
हो झाला.
आजारी आहे का? बोल जे आता आता फ्रेश होल. आमची भिवंडीची आवाज जरा वेगळी आहे. <laughs> तू बस, तुझी सोय तुझी सोय करीत लावले.
घे आता काय घ्यायचं त्या.
रील स्टार ब बोष्टे.
<laughs> रील स्टार आहे आमची. ब ब काहीतरी बोल ना, एक शब्द काहीतरी बोल. एक शब्दात बोल, दोन शब्द नको बोलू. <laughs>
ब आमची कंटाळले, बला जाम भूक लागले, बला रातचे वालाच्या शेंगा खायच्या.
ब वैतागले.
बोल काहीतरी. छोटा
तर गाईज, मोठा युट्यूबर विनायक माली भेटले मला. दादा, बिग फॅन.
बला घेऊन गोट्या व्हायला आणले.
टकलू टकलू आहे, टकलू तो.
गोट्या व्हाय ना वेदा आवा गोट्या भाई आवा.
Big fan. काय
बोला बोलतो त्याने पुढच्या वेळी खुर्ची नेशील बोलतो.
ब बोल ना, बोल ना, बोल बोल ना,
ब तुला वाटतं खुर्ची नेशील? त्याला काजू बदामा लावल्या ना पण.
खुर्ची नाही, फॉर्च्युनर मध्ये नेल.
ब ब बोल ना, काहीतरी बोल ना.
काजू बदामा लावल्या माझ्या लेखा.
गाईज, आता आम्ही आलो. बसची नाही, सॅमचा सत्कार आहे. येऊन बसलो कधी बसून. तो अजून अजून फिरायचा आहे, कुठेच फिरलो नाही. याची बोला.
प्रदीप पवार साहेब यांचं या ठिकाणी.
मी कवळीच हाय लय पोरा, माझा सातबारा हाय रे पोरा, टक लावून बघू नको चोरा. माझा सातबारा हाय रे पोरा, टक लावून बघू नको चोरा.
आय कर काहीतरी बोल, तुझ्यासाठी ब्लॉग चालू करायला बोल काहीतरी बोल ना.
आय बोल, आय बोल, आय बोल, आय कर.
आय बोल नाही तर जाम मारीन. आय बोल. घाबरला. पिटी मार, मग पप्पी घे ना, घे ना.
आम्हाला खूपच आवडली, तुमच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप सुंदर, खरंच छान.
ए हे काय या
राहुल पाटील देवरुख इंस्टा स्टार याच्यासाठी जोरदार टाळ्या. मी सन्माननीय विनय दयानंद थोरवे साहेब यांना विनंती करतोय, युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आपल्या शुभहस्ते.
आवाज समीर फॉर्मला आहे.
संगतीला आणलाय चना वाटाणा, संगतीला आणलाय चना वाटाणा. वर्मिसनी पिल्ले पेंड्यान परले, वर्मिसनी पिल्ले पेंड्यान परले.
झाला ए कपला.
मोबाईल काढला का? कोणता कोण काय आहे काय बघा.
हे टकलू काय बोलत नाही, बोल ना टकलू. तर गाईज बची फॅन फॉलोइंग जाम आहे इथं. तर गाईज बघू शकता पिझ्झा वगैरे इकडे बंदी पडले, कारण की आगरी महोत्सव आलो आपली लोक जास्त करून आपली संस्कृती काय आणतं देव हा का अण्णाने काय आला म्हणजे फेऱ्या मारता तिकडे, मला लगेच सांगा जा हे आधी लगेच एकटाच राहतो याची चांगल्या बुवाच तू
शी काजू बदाम लावले आता निसा.
बुवा येऊ ना म्हणून तर या घाल लागतं.
वाटत नाही तुझ्या तोंडा कशा तुझ्या बोलण्या भाषा बुवाच तू
काय मी बुवाच आहे हो.
हे हो का?
तुम्ही खाता मटणा मच्छ्या?
ए तो बुवा आहे हो.
होय, जिमला जातात असं नाही.
कुठं काय खातो तू?
आजीर तो वजीर, आता काय करशील?
उपवास लागल.
या काय खात डाईट आहे का? ही डाईट आहे का?
समीर कुठे गेला?
बिस्किटा दाखवू का बदुला? बिस्किटा नुसती पार्लेजी.
आम्हाला विटा मारी लागताय.
ब काहीतरी बोल ना ब ए एक शब्द तर बोल, कौशल सांगता बोल ना काहीतरी, काहीतरी बोल ना.
ब बोल.
ए ब ब ट्रॉफी
शिवद्या ना उड्यांच्या अंडी बंडी साफ.
ब भांडी नाही ना, भांडी नाही. ट्रॉफी दाखव ब, ट्रॉफी दाखव.
ब पहिला गुल्हार, पहिला गुल्हार.
गुलाल भेटला बोला. हा मग आईच आता आम्हाला खुल्ला फिरायला भेटेल एकदम. तू गेला बाबा पचास का एक सो का दो हेडफोन बेडफोन घालून आले बघ भाई, मजा आली त्याला. चला मग आता फिरतो खुल्ला. कधीपासून सॅमची जोडीला एकदम वैतागलेलो आम्ही, कारण त्याचा सत्कार करायचा होता म्हणून थांबलो जोडीला. जातो आम्ही आता.
तुम्ही आउट ऑफ मधून आलात असं वाटतं.
हा, सबस्क्राईब करा सांग ना.
रोज होतात चार वर्ष.
काय? मिरच्या लावून ठेवल्या हे काय या.
त्या व्हिडिओ कॉलवर दाखवत लावले का भिवंडी आगरी महोत्सव कसा आहे तो बघ बाई, दाखवत लावले त्यांनी ना. दोघं सपोर्टर पण बरोबर ठेवला ना भैया बी.
भाऊ एक प्रश्न विचार. भाई कैसा लगा, कसा वाटला येऊन आमच्याकडं? कसा वाटला आमच्याकडे येऊन?
अरे आनंदी बोला.
भाई आगरी आहे, हिंदी कसा बोलू? कसा वाटला येऊन तुला आमच्याकडं?
तर गाईज आमच्या शाळेतला सितारा अख्खा मार्केट जाम केलता.
अरे भाई बेस्ट फ्रेंड भाई,
हा बेस्ट फ्रेंड, एक बेंच बसतो आम्ही.
बॅच पार्टनर.
शाळेतला मित्र भेटला, एकदम भावूक झालो आम्ही. तो बघा डोळ्यांच्या पाणी आला बघा त्याच्या, माझ्या पण डोळ्यांच्या पाणी आला. चल बाय बाय.
तो इकडे बोलत, ये इकडे बोलतान, पण ये भावाचा काय आहे काय समज नाही, एकटाच उभा राहिले गावापासून. त्याच्यासाठीच गाणं लागले तो तसा.
गाईज ब्लॉग कसं झाले काय माहित नाही, कसं पण होऊन दे, ऍडजस्ट करून घ्या, बघून घ्या.
तुम्ही कोनगाव आणि टेटगर नक्कीच आपल्याला देखील संधी आहे प्रश्न तर आपल्याला मी महोत्सवा संदर्भात प्रश्न विचारून जातील.
पहिला ब्लॉग असून आपला आगरी महोत्सवचा. आणि इथं काहीतरी पुतळ्यांचा विषय आहे, इथं बघू आपण काय. हे या ना फोटो करा ना इथं.
त्यानंतर अनकाउंटिंग अनकाउंटिंग सामाजिक प्रश्न, हा एक महोत्सवाचा प्रश्न तुम्हाला विचारतोय. आपल्या महोत्सवामध्ये भाजीपाला पाहिला तुम्ही?
काका काय तर गाईज पुरं खाली भरलं आगरी महोत्सव बघा ना.
होम मिनिस्टरला एक चांगल्या पद्धतीने पाहिलं की गोव्या नाका येथील होम मिनिस्टर सुंदर साडीचं सुंदर रूप प्रत्येक होम मिनिस्टरला वाटतं की इथून मानाची साडी घ्यावी.
दुसऱ्याच दिवशी आलो, तर इच्छा नव्हती यायची, पण यावेळी ऐकत नाही म्हणून यांच्यासाठी आलो मी. पण मूड ऑफ झाला आमचा. तुमच्या मुलं आलो आलो नसतं, गर्दी तरी आहे का? खाली आहे सगळा.
कशाला गोव्या नाक्याच्या होम मिनिस्टरच्या दुकानात.
सत्तावीस तारखेला येऊ.
ऐकूया एक दुजे के लिए या चित्रपटामधलं सुंदर गीत
आम्ही येतोय, तुम्ही पण या.
आमची रीलला बघली नसेल इंस्टाग्रामला जाऊन तर लवकर बघा.
या ठिकाणी सादर करत आहेत कराओके ट्रॅक सिंगिंग रवी पटकरे सर.
या बक्षीस काहीतरी भेटला पाहिजे आपला, टॉप थ्री मध्ये आलो पाहिजे.
आम्ही येतोय, तुम्ही पण या. One side.
बाकी काय नाही, इज्जत आहे तुम्हाला. तर गाईज असे तर आता वाजले रात्रीचे साडे अकरा आणि कार्यक्रम जवळजवळ संपत आले, सगळी पब्लिक खाली झाली, पण यांची हाऊस पुरी होत नाही अजून फोटो करायचा.
व्यासपीठावर आपण ऐकणार आहोत डीजे योगेश सोबत आणि प्रिन्स मोहिल तसेच भिवंडी आगरी महोत्सवाची ही टीम आणि नक्कीच कराओके ट्रॅक.
कसा वाटला आमचा आगरी महोत्सव?
ही आली लगेच बारीक पोर आहे एक नंबरची.
मित्रांनो आलो तेव्हा डायरेक्ट आतमध्ये गेलो म्हणून आपल्याला काय एक्सप्लोर करायला भेटला नाही. तर बघा एकदम आपल्या आगरी कोळी संस्कृती एकदम प्रॉपर त्यांनी दाखवलेली आहे. हे एकविराची तो टोपी आहे इथे, टोपल्या वगैरे एकदम प्रॉपर केलेल्या आहेत. मग आपल्या गावाकडे एकदम वीट भट्टीचा वगैरे कसं असतं, मिठाचा पण आहे बघा,
आणि लाईव्ह देखील खूप कमेंट आलेले आहेत.
ईट भट्टी.
एकदम प्रॉपर सगळा केले जावी. आणि बाव आहे म्हणजे वीर, आपले बाव वीर दोन्ही पण बोलतात. पाणी आहे का रेजन? आहे आहे. आणि इकडे बघा कांदा लावले, मिरची लावले, वांगी लावले, तांबॅटी आण. तुम्हाला काय काय पाहिजे ते सांगा, तुम्ही घेऊन येतो मी. मेथी लावले, या काय आहे र दिला नाही याच्यावर काय, ओला आहे, कोथमीर आहे, पालक आहे, चवली आहे, कोबी. बघा एकदम सगळं एक्सप्लोर केलेलं आहे. कोलिन बाय आपल्या आगरी कोली संस्कृती पूर्ण आपल्या भिवंडी आगरी महोत्सव मध्ये एक्सप्लोर केलेली आहे. तुम्ही येऊन बघा, अजून दोन तीन दिवस आहेत आपल्याला इकडं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही काय बोलता मला सांगा कमेंट मध्ये. तिथे तुम्हाला नाव दिसले तरी पण तुमच्या इकडे काय बोलता ते सांगा. एकदम झोपड्या वगैरे प्रॉपर केल्या. तिथे लोहाराच आहे बघा, सगळं एकदम प्रॉपर केलेलं आहे. झोपडी वगैरे बघा ना कशी केली. त्या गोष्टी आता आपल्याकडे आस्ते आस्ते कमी झाल्या आणि दिसायच्या, त्याच्यामुळे एक आपल्या आगरी महोत्सवच्या थ्रू मी तुम्हाला आठवण राहील या गोष्टीची. म्हणून बघा एकदम पूर्ण संस्कृती जपलेली आहे इथं. उखली, मुसळ,
एक कांदा लावला ना, एक कांदा अख्खा भेटल, अख्खा भेटल.
पेंडा. हा
एक कांदा घे मग.
तुम्ही आगच तर लावता.
हो ना, जलनानी माणसा.
हे बघा तुलसीचं एकदम पूजन वगैरे केले. सॉंग लावले, तुम्हाला प्रॉप थोडा आवाज येत नसेल, प्रॉपर समजत नसेल. हे बघा आपण तिथं घरात नाही जायचा कारण की आपल्याला <laughs> माहित नाही काय विषय आहे. गोठा आहे बघा आणि इथं बैला वगैरे. आणि मित्रांनो बघू शकता इथं बैलगाडी पण आहे आणि पाठीमागं आई माऊलीचं मंदिर आहे. एकदम प्रॉपर जसा कारल्याला आहे तसं एकदम प्रॉपर केलेलं आहे. सॉंगच्या मुळे तुम्हाला जास्त आवाज येत नसेल तरी पण बघा तुम्ही एकदम प्रॉपर मंदिर, वरचा पण एकदम मंदिर प्रॉपर बनवलेलं आहे. पाच पायरी मंदिर पण आहे बघा, तुम्हाला दाखवतो. पायथा मंदिर पण बरोबर बनवलेलं आहे एकदम परफेक्ट. आणि गाईज हे बघू शकता आगरी महोत्सवचे संस्थापक अध्यक्ष विशू भाऊ म्हात्रे. तर गाईज खरंच असं वाटतं का एकविरायाच्या गाभाऱ्यात आल्यावर. उदय उदय
मला जायचे पुढच्या महिन्यात पाहिजे.
कारल्याला आईच्या दर्शनाला लाईन लागते तशी इथं पण लागले बघा, एकदम प्रॉपर केलेलं आहे बघा. हीच भिवंडी आगरी महोत्सवची खासियत आहे, प्रत्येक वेळी नवीन नवीन गोष्टी, नवनवीन संस्कृती घेऊन येतात भिवंडी आगरी महोत्सवामध्ये. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा तुम्ही. चला मग मित्रांनो, अशा तऱ्हेने आता जवळजवळ बारा वाजून गेले आणि आम्ही चाललो घरी. आणि आगरी महोत्सवचा पण कार्यक्रम पूर्ण समाप्त झाला. चला जाऊ आपण घरी. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग आजचा नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि थोडासा ब्लॉग झाला छोटा असेल घ्या हँडल करून, आता काय करता. आणि कमेंट करून नक्की सांगा भिवंडी आगरी महोत्सव कसा काय आहे आणि संस्कृती भिवंडी आगरी महोत्सवची कशा पद्धती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.